यावर्षीच्या गणेश मूर्ती विसर्जनाची मिरवणूक काही मंडळांचे देखावे आणि शिस्त यामुळं वैशिष्ट्यपूर्ण ठरली. डॉल्बी मुक्त गणेशोत्सवाला पाठिंबा देत Kolhapur आतील काही प्रख्यात मंडळांनी आकर्षक सजावट, उत्तम देखावे आणि विविध लोककला सादर करत एक आदर्श प्रस्थापित केला. latest तरुण मंडळ, खंडोबा तालीम, नाथागोळे तालीम, सुब्राव गवळी तालीम, सनी स्पोर्ट्स यांच्यासह अनेक मंडळांनी अत्यंत शिस्तबद्ध मिरवणुका काढल्या. ढोल ताशासह पारंपरिक वाद्यांचा गजर, महिलांचं लेझिम पथक, लक्षवेधी वेशभूषा आणि मंगलमय देखाव्यातून Kolhapur ची मिरवणूक गाजवली.
पुरोगामी Kolhapur जिल्ह्याला विधायक गणेशोत्सवाची परंपरा आहे. त्यामुळे Kolhapur आतील अनेक जुनी जाणती मंडळं राजकीय, सामाजिक आणि स्थानिक घडामोडींवर आधारित भाष्य करणारे देखावे विसर्जन मिरवणुकीत आणतात. त्यामध्ये मंगळवार पेठेतील latest तरुण मंडळानं नेहमीच वेगळेपण जपलंय. यंदा संत ज्ञानेश्वरांची 750वी जयंती साजरी होतीये. या निमित्तानं यावर्षी latest मंडळानं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावर आधारित सजीव देखावा आणि चित्ररथ सादर केला. संत ज्ञानेश्वर चित्ररथ आणि सजीव देखाव्याचं उद्घाटन हरिभक्त परायण महादेव महाराज यादव यांच्या हस्ते आणि सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक RR Patil यांच्यासह नंदवाळचे बाळासो पोवार, ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, प्रदीप भिडे यांच्या उपस्थितीत झालं. संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड यांचा सजीव देखावा सादर करताना वाघावरून आलेले चांगदेव आणि संत ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली हा देखावा यावर्षीच्या मिरवणुकीचं खास आकर्षण ठरला. शिवाय वारकरी वेशातील 350 कार्यकर्ते latest तरुण मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर महिलांनी सुद्धा एकसारख्या साड्या परिधान करून टाळ नृत्याचा सुंदर आविष्कार दाखवला. भुये इथलं धनगरी ढोल, गोलिवडेमधील 125 जणांचं झांज पथक आणि लेटेस्टच्या 70 महिलांचं टाळ मृदुंग पथक यावर्षीच्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, शहर उपाधीक्षक प्रिया पाटील यांनी latest तरुण मंडळाच्या मिरवणुकीची प्रशंसा केली. तर मंगळवार पेठेतील बेलबागेतील अमर तरुण मंडळानं शंकराच्या रूपातील गणेशमूर्ती मिरवणुकीत आणली होती. सुभाषनगर इथल्या स्वराज्य तरुण मंडळाची गणेशमूर्ती श्री स्वामी समर्थ रूपातील होती. तर आयडियल स्पोर्ट्स क्लबच्या मंडळाच्या मिरवणुकीत मुला मुलींच्या लेझिम पथकानं रंगत आणली. 100पेक्षा अधिक मुला मुलींनी पारंपरिक वाद्यांच्या तालावर लेझिम खेळाची वेगवेगळी प्रात्यक्षिकं सादर केली. मंगळवार पेठ जरग गल्लीतील छत्रपती शिवाजी तरुण मंडळानं अर्धनारीश्वर महादेव रूपातील गणेश मूर्ती मिरवणुकीत आणली होती. तामिळनाडूमध्ये या रूपातील गणेश मंदिरं आढळतात. ताराबाई रोडवरील मित्रप्रेमचा महाराजा या मंडळापुढं करवीर गर्जना ढोल ताशा पथकाचं सादरीकरण झालं. 100पेक्षा अधिक कार्यकर्ते, कलाकार अखंडपणे ढोल ताशाचा गजर करत होते.
नाथागोळे तालीम मंडळाच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सवाला चालना देत टाळ्यांच्या गजरात मंगलमय वातावरणात मिरवणूक काढली. माजी महापौर सागर चव्हाण यांच्यासह सर्वच कार्यकर्त्यांनी पांढरे पोशाख परिधान केले होते. तर या मंडळाची चांदीची गणेश मूर्ती लक्षवेधी होती. करवीर नवशक्ती मंडळाच्या मिरवणुकीत डॉक्टर संदेश कचरे मित्रपरिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं वितरण करण्यात आलं. तर मंगळवार पेठेतील जासूद गल्ली महादेव मंडळाच्या मिरवणुकीत ऑपरेशन सिंदूरचं प्रतिबिंब उमटलं होतं. लष्करी वेशातील युवक युवतींमुळे ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. तर शिवाजी पेठेतील खंडोबा तालमीनंही मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करत टाळ्यांच्या गजरात मिरवणूक काढली. त्यामध्ये युवती महिलांचा मोठा सहभाग होता. त्यांनी मिरवणुकीत आणलेला खंडोबा लक्षवेधी होता. तर खड्डेमय Kolhapur, मोबाईलचा अतिवापर याबाबत खंडोबाच्या कार्यकर्त्यांनी फलक आणले होते. पूलगल्ली तालीम मंडळाची 21 फुटी वनराज गजाननाची मूर्तीसुद्धा मिरवणुकीचं आकर्षण ठरली. शाहूपुरीतील राधाकृष्ण तरुण मंडळानं झांज पथकाच्या ठेक्यावर उत्साही मिरवणूक काढली. या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पारंपरिक वेशभूषेत शाहूपुरी भागातून मिरवणूक काढली. तर तुकाराम माळी तालीम मंडळानं हत्तीवरील अंबारीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज बसले आहेत असा देखावा साकारला होता. त्यांचा तांत्रिक कौशल्यानं साकारलेला हत्ती हुबेहूब खरा वाटत होता. अंबाबाई मंदिरातील महालक्ष्मी भक्त मंडळानं नेहमीप्रमाणे अत्यंत मंगलमय वातावरणात मिरवणूक काढली. खजिन्यावरील गणपती अशी ओळख असलेल्या महालक्ष्मी मंडळाच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मिरवणुकीतही गर्दी झाली होती. नंगिवली तालीम मंडळानं पुरीतील जगन्नाथाचं दर्शन घडवलं, पण सायंकाळी या मंडळानं स्पीकरचा दणदणाट केला. बाबू जमाल तालीम मंडळानं 5 फनी नागाची अत्यंत सुंदर फुलांची सजावट करून मिरवणूक काढली. तर सनी स्पोर्ट्सनं भगवान शिवशंकरांच्या प्रतिमेसह गजाननाची मिरवणूक काढली. तटाकडील तालीम मंडळानं यावर्षी मिरवणुकीत धनगरी ढोल पथक आणलं होतं. तर गणेश प्रासादिक मंडळानं मिरवणुकीत आणलेला रथ महिलांसह कार्यकर्त्यांनी ओढला. तर खासबाग इथल्या प्रिन्स क्लबनं पालखीतून गणपती बाप्पांची मिरवणूक काढली. तर शनिवार पेठेतील रणझुंजार तरुण मंडळानं वनतारामधून महादेवी हत्तीणीला साक्षात गणपती बाप्पा परत घेऊन येत आहेत असा देखावा साकारला होता. तर गवळी गल्लीतील गवळी ग्रुपच्या वतीनं हनुमान रूपातील आकाशातून उड्डाण करणाऱ्या बाप्पांची मूर्ती मिरवणुकीत आणली होती. याशिवाय Kolhapur आतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत अनेक लक्षवेधी देखावे आणि विविध प्रकारच्या गणेश मूर्ती पाहायला मिळाल्या.